बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे आपले सरपंच संतोष देशमुख यांच्या किरकोळ वादातनं जी अमानुषपणे हत्या करण्यात आली आणि तो पाणी मागत असताना त्याच्या तोंडात जे काही सोडलं गेलं, अतिशय घृणास्पद प्रकार आहे, माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे. आणि याच्यातील जे मुख्य आरोपी आहेत ते अद्याप 20 दिवस उलटून गेले, CIDकडे तपास गेला तरी ते आरोपी मिळत नाहीत. त्या आरोपींना त्वरित पकडण्यात यावं. CIDकडे तपास गेलेला आहे, त्या आरोपींना त्वरित पकडण्यात यावं आणि कठोरातली कठोर म्हणजे फाशीची शिक्षा या संबंधित आरोपींना व्हायलाच पाहिजे. संबंधित आरोपी कोणत्याही पक्षाशी संबंधित असू दे, त्याच्याशी सकल मराठा समाजाचा कोणताही संबंध नाही. फक्त जे कोणी कृत्य केलं आहे, कुठच्याही गुन्हेगाराला जात नसते, त्यामुळे तो कोण आहे त्याला त्वरित पकडावं. त्यांच्याकडे संपूर्ण लोकेशन आहे, कोण आहे, कुठे लपलेले आहे, संपूर्ण शासनाला माहिती आहे. आमची या निमित्ताने शासनाला विनंती आहे, याचा CID मार्फत जो तपास चालला आहे ते मुख्य आरोपीपर्यंत पोहोचून त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सबळ पुरावा गोळा करावा आणि संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा होऊन देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा. यासाठी आज आपण सकल मराठा समाज सावंतवाडीच्या वतीने प्रांताधिकारी हेमंत निकम साहेब यांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि आमच्या मराठा समाजाची भावना शासन दरबारी पोहोचवण्यासाठी त्यांना विनंती करणार आहोत. आपण या ठिकाणी बहुसंख्येने सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे तुम्हाला आवाहन केलं त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण सगळेजण माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्व मराठा समाजाच्या आधी मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभार मानण्याचं कसं कारण नाही, कारण हा माझा घरचा कार्यक्रम नाही, हा प्रत्येकावर येऊ शकतो हे संकट, प्रत्येक सरपंचावर येऊ शकतं. त्यामुळे सरपंचाने पण या ठिकाणी जागृत होणं गरजेचं आहे आणि शासनाला जो कोण असेल, सत्तेत असेल सत्तेत नसेल, कुठच्याही पक्षाशी संबंधित असू दे, पण गुन्हेगार हा गुन्हेगारच आहे आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांचा समूळ उच्चाटन व्हायला पाहिजे, त्यांचा बिमोड व्हायला पाहिजे. पुन्हा कोणाची हिंमत होता कामा नये की राजकीय वरदहस्ताखाली आम्ही कोणी काही करू शकतो, ही पुन्हा कोणाची हिंमत होता कामा नये. यासाठी सकल मराठा समाजाने अख्ख्या राज्यभर हा लढा उभारलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत.